तर आम्ही इथे लुंग्या घ्यायला होतो नाईटला, राजला तर लुंगी नेसवायला घेतले, बघू शकता तुम्ही.
साईज मध्ये जमते का?
तर फायनली आमची पोरं सगळी उतरली पाण्यामध्ये, आंघोळीला चालल्या. तर चल दादा, मी पण आलो तुमच्याबरोबर. अरे अरे हो हो हो, राज पडला असता आता. धीर जे, धीर जे जरा. तर गोट्या बिट्या तिकडे गेलेले आहे.
सर्व अण्णा लोक आलेले आहेत. अण्णा कुठे चालला? मंदिरात जाऊन येतो आता. ओके ओके ओके, चल ना, जा बोला बोल ना.
गारगार वारा लागला आणि आमची पोरं सर्व झोपलेली आहेत, बघू शकता तुम्ही. चष्मा घालून झोपले नाही एकदम ताणून. यो बघ, ही आपली अंबरनाथची गँग बघा इकडे. हाय पुणेकर. पुणे नाही, मुंबई, डोंबिवली जायचं ना भाऊ. फायनली आमचं आता रामेश्वरम पूर्ण फिरून झालेलं आहे. कार मध्ये बोलतो. तर मागचा तुम्ही मदुराईचा ब्लॉग बघितलाच असेल आणि आता आम्ही चाललोय मदुराईवरून रामेश्वरमसाठी. ही बस केलेली होती ही समोर, तिचा पर पर्सन आम्हाला काही 250 रुपये पडला. AC बस आहे आणि साडेतीन तासाची जर्नी आहे. तर आता आमचा इथे ब्रेक झाले. इथून पुढे अजून एक तास आम्हाला अजून ट्रॅव्हलिंग करायचं आहे. मग आम्ही पोचू रामेश्वरमध्ये आणि मग तिथे काय रामेश्वरममध्ये आज किंवा उद्या जे काही दर्शनाला टाईम भेटेल तसं आम्ही दर्शन घेऊ आणि काय काय फिरायसारखे आहे ते तुम्हाला दाखवूच. ते सध्या आमची पोरं जरा आराम करतात. चाय नाश्ता बिष्टा काही आहे का तुम्हाला घ्यायचा आहे का? घेऊ शकता. ही जे कधी पण भुकलेलीच असतात. ठीक आहे, चला आता नाश्ता वगैरे करतो आणि मग आता निघू इथून डायरेक्ट रामेश्वरमकडे. हा जो तुम्ही समोर बघताय तो पंबन ब्रिज आहे, जो रामेश्वरमला जोडला गेलेला आहे आणि त्याच्या बाजूला बघू शकता तुम्ही पाण्यातून समुद्रातून रेल्वे गेलेली आहे, जी रामेश्वरमला जाते थेट. त्यात आपण रात्री प्रवास करणार आहोत. रामेश्वरम बस स्टॉपवर उतरलो आणि तिथून आता आम्ही गेले रिक्षा आणि सरळ जाणार वेस्ट टॉवर गेट जवळ. तर चला निघूया. अण्णा आम्हाला घेऊन चाललंय मंदिराजवळ.
अण्णा हाय.
अण्णा हाय करो. हाय. चलो चलो.
अण्णा बी खुश, आम्ही बी खुश. येऊ चांगल्या.
मंदिराच्या आजूबाजूला गेल्यानंतर तुम्हाला तिथे खूप सारे हॉटेल भेटतील आणि तुम्ही तिथूनच एक रिजनेबल हॉटेल चॉईस करू शकता. तर आम्ही संध्याकाळी लवकर पोचलो होतो, त्यामुळे आम्ही रात्रीत दर्शन करायचं ठरवलं होतं. तर चला पुढे जाऊया. रात्रीचा नजारा बघू शकतो तुम्ही वेस्ट टॉवरचा. चला पटापट दर्शनासाठी जाऊया. पाहू शकता तुम्ही प्रत्येक खांबावर मस्त एक छान नक्षीदार आहे.
कुठं? तर रात्रीचा टायमिंग होता, त्यामुळे आमचा काही मोबाईल वगैरे चेकिंग केला नाही, त्यामुळे मंदिरामध्ये आम्हाला मोबाईल न्यायला भेटला. बघू शकता तुम्ही. तर जेवढा काही आम्हाला फुटेज घेता येईल तेवढा आम्ही घेण्याचा प्रयत्न केला आणि पटापट दर्शन घेऊन आम्ही पुढे निघालो. प्रत्येक खांबावर तुम्ही पाहू शकता वेगवेगळे आहेत आकृती. तुमची काय व्हिडिओ घ्यायची. पोराई सगळे दर्शन वगैरे घेतले रात्रीच्या वेळेसच. मस्त 100-100 वाली तिकीटं काढली. आता भाऊ लोक सर्व चाललेत बाहेर. तर चला बाकीचं काय आपण बघू, मार्केट वगैरे काय फिरायला भेटतं का बाहेर, आणि निघूया. तर अशा प्रकारे श्रीरामांनी आणि सीतेने ज्योतिर्लिंग स्थापन केलेलं होतं, ते पाहू शकता तुम्ही. इथे पूर्ण कलाकृती दाखवलेली आहे त्यांनी कसं काय. तर आम्ही इथे लुंग्या घ्यायला होतो नाईटला, राजला तर लुंगी नेसवायला घेतले. बघू शकता तुम्ही.
बघतो साईज मध्ये जमते का
टाकील मी, बघू दे ना.
बघून दे ना. साईज बघ होते.
हे बघा दादा घ्यायला लुंगी इंगी नेसतो बघा. यो जमल जमल. मंदिराच्या वेस्ट टावरच्या बाहेर श्री पंजाबी धाबा म्हणून आहे, चांगली टेस्ट आहे, पोरांना सर्वांना आवडली. चांगली आहे ना टेस्ट भावनो?
एक नंबर आहे, इथे या,
एक नंबर टेस्ट आहे. तुम्ही या,
विजिट करा.
विजिट करा. आणि इथेच बाजूला आमचा हॉटेल देखील आहे.
तुला काही कमी आहे का? रोटी द्याव का?
चला जाऊया पोरांनो, चला आपल्या हॉटेलकडे निघू.
रोटी घ्यायला एक रोटी.
चला
लेप मारायचा लेप.
लेफ्ट मारायचा ना. तर शुभ सकाळ. सकाळच्या वाजल्यात 3:30 आणि आम्ही चाललो आहे <clears throat> मणिदर्शनासाठी. तर खूप म्हणजे कमी गर्दी दिसते, सर्व सामसूम आहे. रात्रीचे 3:30 आहेत. तर अतुल दादा सुनील आहे, तिकडे विनय आहे आणि अतुल सर. आम्ही जण एवढीच जण निघालो, बाकीचे येतील ज्यांना यायचं आहे त्यांना. पण इकडे आल्यावर एकदा मणिदर्शन तुम्ही नक्कीच करा. 4 ते 5 टायमिंग असतो. तर त्याच्यानंतर अग्निकुंड स्नान आहे, नंतर 22 कुंड स्नान आहे. तर जेवढं काही करता येईल आम्हाला तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. तर चला जाऊया, दाखवतो तुम्हाला पण. तर मंदिराच्या ईस्ट गेटला लाईन लागली होती, खूप सारी गर्दी होती, वाटली नव्हती एवढी गर्दी असेल. तर एक तास आमचा जवळजवळ लाईनीमध्ये गेला आणि मग आम्ही निघतो आता पुढे तिकीट काउंटरकडे.
तर लाईनीला लागलो आणि 200 रुपयाचा पर पर्सन तिकीट काढला मणिदर्शनासाठी. तरी देखील 200 रुपयाच्या लाईनीला किती गर्दी बघू शकता तुम्ही.
मंदिराच्या आम्ही गर्भगृहामध्ये आहे, आतमध्ये प्रवेश केलाय, लाईनीला आहे. थोडी पोरं दमली, लय धावपळ केली. चला बघू आता पुढे लाईन किती. हर हर महादेव. तर फायनली आमचा स्फटिक मणी दर्शन झालेलं आहे. काल आम्ही दोन शिवलिंग होते म्हणजे आतमध्ये, त्यांचं दर्शन झालेलं. आज पण 200 रुपयाचं तिकीट काढला आतमध्ये. तुम्ही पण जर सकाळचे लवकर 4 वाजता चालू कर, 5 वाजता चालू करतात ते दर्शनासाठी, 4 वाजल्यापासून लाईनीला लागायचं असतं. तर <clears throat> पहिला सकाळी लवकर उठा आणि स्फटिक मणी दर्शनचा तुम्ही दर्शन करून घ्या. आणि मग त्याच्यानंतर तुम्हाला जायचं अग्निकुंड स्नानमध्ये समुद्राच्या कडेला. त्याच्यानंतर मग 22 कुंडामध्ये तुम्हाला स्नान करायचं आहे. मग परत रूमवर जा, कपडे चेंज करा आणि मग दर्शनासाठी ज्योतिर्लिंगाच्या परत जाऊ शकता तुम्ही. सकाळच्या टायमात फक्त मणिदर्शनच दाखवलं जातं, त्याच्यामुळं शिवलिंग जे असतात दोन आहेत त्या दाखवले जात नाही. शंकराची एक छोटी अशी काचेच्या सारख्या रूपामध्ये ती एक मूर्ती आहे, तीच तुम्ही बघू शकता. तर चला आता आम्ही निघतो समुद्राकडे जायला, अग्नितीर्थमध्ये स्नान करायला आणि मग त्याच्यानंतर आम्ही 22 कुंडाचं तिकीट काढून स्नान करतो. तर चला जाऊया.
तर फायनली चालत चालत आम्ही अग्नितीर्थमकडे आलेलो आहोत. तर या समुद्रामध्ये आम्ही पुढे स्नान करणार आहोत. तर इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे श्रीराम जेव्हा रावणाचा वध करून आले होते तेव्हा त्यांना ब्राह्मण हत्येचं पाप लागलं होतं. त्यामुळे त्यांना शिवलिंग स्थापन करण्याच्या आधी या समुद्रामध्ये आंघोळ करून पुढचं त्यांना विधी करायचे होते. त्याच्यामुळे त्याला एक विशिष्ट दर्जा स्थापन झालेला आहे या ठिकाणाला.
सकाळचे 5:45 वाजल्यात, बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे. इकडे बोटी वगैरे चालल्यात सर्व. तर फायनली आमची पोरं सगळी उतरली पाण्यामध्ये, आंघोळीला चालल्या. तर चल दादा मी पण आलो तुमच्याबरोबर. अरे अरे हो हो हो, राज परलास आता. धीर जे, धीर जे जरा. ते गोट्या बिट्या तिकडे गेलेले आहे. पहिले गाडी गाड्या अतुलला बघा, आमचा अतुल भाऊ बघा पद्धतशीर स्नान करतो, सुधरी नाही आला तरी.
ये चिकट होईल खाली या ओला जास्त.
हा चिकाट आहे ना, तेव्हाच पाय सरकतं. चालेल तर चला मी पण निघतो आंघोळीला. दादा आमची थोडी शूटिंग घ्या का इथून.
तर अग्नितीर्थममध्ये स्नान केल्यानंतर आता आम्ही निघतोय नॉर्थ गेटकडे. तिथे आम्हाला तिकीट काढायचं आहे 25 रुपयाचा आणि 22 कुंड स्नान करायचं आहे. तर जातो पुढे. तर मंदिराच्या बाहेर जी माणसं उभी दिसतात ते तुम्हाला सांगतील 22 कुंड स्नान करतो, पण त्यांच्या मागे काही लागू नका.
तर अग्निकुंडामध्ये स्नान केल्यानंतर 22 कुंडांचं स्नान करायचं असतं, तर त्याच्यासाठी 25 रुपये तिकीट आहेत. तर आता बघू पुढे जाऊन तिकीट वगैरे काढतो आणि एक एक बादली अंगावर टाकतील ते आमच्या स्नान करताना. तर चला बघूया, जाऊया. 22 कुंड स्नान, सगळी जण 22 कुंडां स्नानासाठी आलेले आहेत, बघू शकता तुम्ही. पुढे गेल्यावर 22 कुंडाचं स्नान आहे आपलं. आता 8 झालं ना, 8 कुंडात स्नान केलं, आता पुढे जातो.
नाही ना दादा, गेलोच नाही चालत.
चला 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 चला, 7 झाले ना, चला चला.
7 झालं, आठवा तिकडे, 7 होतील आता.
असं पाणी टाकतात ते.
तर अशा प्रकारे 22 कुंड स्नानामध्ये ते बादलीमधून पाणी टाकतात. जास्त काही पाणी टाकत नाही, थोडं थोडं पाणी उरवतात, कारण का गर्दी खूप असते, क्राऊड खूप आहे, त्याच्यामुळे थोडं थोडंच पाणी अंगावर उडवतात. अशा प्रकारे आमच्या 22 कुंड स्नान झालेलं आहे. आता आम्ही निघतो रूमकडे.
22 कुंडातून दर्शन करून आल्यानंतर आमचे पोराई सर्व लुक मारले.
तुला सुद्धा 22 क्विंटल मजा होती.
बघ ना, हे बघा, अरे उठा उठा जरा, चला.
घालून घे ना जरा. अण्णा लुंगी ना. अण्णा, अण्णा लुंगी, अण्णा लुंगी, अण्णा लुंगी.
अण्णा यो अण्णा पवार अण्णा, दंडाले अण्णा, या आत्याला संते अण्णा, यो खास आहे अण्णा वाटतंय कलर बघा फोटो बिटो काढले दादाने आमचे.
बघा भाई कसा गिरले.
चला हे पटापट चला चला चला, हे निघू, चला पटापट चला, हे जाऊ चला. तर चला आता डायरेक्ट आम्ही भेटतो मंदिराजवळ. लुंगी ड्रेसिंग मारले तर चला जाऊया.
हे कुठे चालले
सर्व अण्णा लोक आलेले आहेत. अण्णा कुठं चालला?
तुम्ही? बॅग का लावली? मंदिरात जाऊन येतो आता. बॅग का लावली तुम्ही?
ओके ओके ओके, चल ना, ज्या बोला तर बोल ना.
एकदा
चला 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 चला, पोरं सगळी निघले आपली लुंगे गिंगे गमची घालून बॅकवाले बघू शकता.
इथे काय माझा एक
चला रे. तर भाई लोक सर्व आलेत मंदिराकडे, फोटो वगैरे शूट चालू आहे यांचा.
हात खाली करून.
सर्व अय्यप्पा स्वामीचे भगत झालेत जसे काय. अरे लगा लिया उसने बेटा, नहीं चाहिए. शेट आमचा काही टिकली ना लावून जे बघू शकता.
अय्यो.
दादा चलते तो मास, दादा हिलते तो मास, दादा देखे तो मास, मम्मा मास. फिर से बोलो.
Dreamum wake up critical condition.
DJ
दक्षिण गेट, दक्षिण गेटामध्ये आहे आम्ही. तर चला फोटो विटो काढून दिला, आता रूमवर जाऊ आणि इथून मग पुढे आपल्या धनुष्यकोडीला जायचं आहे. घाई करा करा पटापट चला. चला धनुषकोडीला फोटो काढू चला. सकाळी सकाळी ज्योतिर्लिंगाचं दर्शन घेतल्यानंतर आता आम्ही निघतोय धनुष्यकोडीकडे. तिथून पांबन बीच तो तर कालच बघितलेला आहे आणि बाणगंगा आहे, प्लस अजून पंचमुखी हनुमान आहे, अरुणाचल मन आहे, जे काय आहे प्लेसेस ते बघण्याचा प्रयत्न करतो आज. आणि आजच आमची संध्याकाळी ट्रेन देखील आहे, डायरेक्ट कन्याकुमारीकडे निघाला. तर सध्या आता आम्ही निघतो प्लेसेस फिरायला. बाकीचे पोरं सर्व रेडी झाल्यात एक एक करून. अरे बाकीचे कुठे आहेत आपली? भाऊनी टोपी बी मस्त छान घेतले रे. हे पोरं आपली येतील पटापट. इथे आम्ही हॉटेल घेतलेला, लक्झरी रूम. तर चला पटापट रे, त्यांना बोललो आणि मग आता पण निघू. चल. तर मंदिराच्याच बाजूला आम्ही 1500 मध्ये रिक्षा केली, डन केलेली आहे. तो परत इथे आम्हाला आणून आणून सोडे. 12 प्लेसेस आहेत टोटल, ते दाखवण्याचा तो हे करणार आहे. पण आम्ही तेवढे काही बघणार नाहोत, जेवढे कमी आहे तेवढे बघण्याचा प्रयत्न करू. सर्वजण बसलेले आहेत आमची, ॲडजस्ट करताना भाई. तर चला जाऊ आता. फायनली पार्किंग केली इथून आणि इथून आता मंदिराकडे जायला एक रस्ता आहे. <clears throat> पाहूया काय काय आहे. मस्त एकदम छान क्लायमेट आहे, बघू शकता तुम्ही.
तर हा मंदिर आहे, हा चोल राजाच्या काळातील मंदिर आहे. यातमध्ये भगवान विष्णूचा सातवा अवतार होता, त्याची मूर्ती आहे त्यामध्ये ठेवलेली आहे. बघण्यासारखी आहे, मस्त आहे मूर्ती, मन प्रसन्न होईल आतमध्ये गेल्यानंतर.
खूप गार झोप लागलेली आहे, कारण की थंड हवा आहे, एकदम खूप छान हवा आहे.
मग
बाहेरचे नजारे बघत आहेत बालूबाई.
खूप छान आहे.
बोलतो श्रीलंका दिसतो इकडून, तर तुम्ही बघा, तुम्हाला कॅमेऱ्यात दिसली तर जरा सांगा तुम्ही पण श्रीलंका कुठे आहे.
दिसतो दिसतो. आम्हाला दुर्बीनची गरज नाहीये.
त्याला तर दिसली, त्याची नजर तेज आहे, कारण की तो सांगतो मी 20 किलोमीटर बोलतो बघू शकतो बोलता.
नजर तेच आहे भाई, दुर्बीनची गरज नाही. 20 किलोमीटर मी बघू शकतो.
तर तुम्ही बघत होता आता यांची श्रीलंका बघता बघता यांची लंका झोपली.
यांची लंका झोपून गेली यांची दोघांची.
हे बघा, हे ना भूक लागलेली आहे.
हा कुंभकर्णाचा भाऊच आहेत वाटे हे दोघा जण, म्हणून इकडे हवा लागल्या वाटत झोपले.
ह्या कोपऱ्यात असं वाटतं का याला धरून
यो बघ कसा बघत बघ. ए नाश्ता पाहिजे का?
नाश्ता म्हणजे नाश्ता.
हा खाना चाहिए, मिळेल मिळेल. चला आता आपण इथून जाणार आहोत डायरेक्ट धनुष्यकोडीकडे. बघू शकता बाबा आमचा छोटा अण्णा. चलो चलो.
तर फायनली पोरा आल्या सगळी धनुष्यकोडीकडे. ही आपली अंबरनाथची गँग बघा इकडे. हाय पुणेकर. पुणे नाही, मुंबई, डोंबिवली.
अरे कसं व्हायचं?
तर फायनली आता आम्ही गेल्या राम सेतूकडे. खूप छान वाटतंय भाऊ. लास्ट टोक आहे हा. इथून पुढे एक टापू आहे, नंतर इथून मग पुढे 22 किलोमीटर अंतरावर श्रीलंका आहे. लय लांब आहे, ते इथून दिसणार पण नाही. टेलिस्कोप घ्यायला लागेल तेव्हा दिसेल वाटत. आपली लाल टोपी दिसलेली इथे एक आई एकविरेची. तर पोरा बघू शकता तुम्ही. जाऊ दे जाऊ दे, चल चल चल, आपण पण बघू, चल तिकडे कुठे जायला भेटेल आपल्याला.
चल टेंगाली बसू, चल ना. चल टेंगाली जाऊया.
टेंगाली जायचं, चला पुढे जाऊया. हा तोच आहे धनुष्यकोडीचा. हा पूर्ण तुम्हाला गिटाराच्या आकारासारखा आहे. आता इथे आम्ही म्हणून तुम्हाला ते समजून नाही येणार. तर ह्यो आमचा भाऊ एक ते लिंब लिंब काय 360 घेऊन आलाय. तर चला आता काय फोटो वगैरे जेवढे काढता येईल तेवढे आम्ही काढण्याचा प्रयत्न करतो.
त्यांनी नको नको काढलं.
ते अख्खा दिवस फोटो काढत रे इच्छा काय बघत माझी श्रीलंका ना दिसणार तुला दादा माझे. काय बोलता अनिल?
तिथे पाणी जात नाही ते दाखव.
ते पाणी नाही, तिथे टापू आहे तो गाडवा. असं पाणी जाय, पाणी कसं जाईल बाई पाण्याचं?
पाणी जात नाही असं सांगतो मी.
या इथे आहे ना, इथे 3 समुद्राचं पाणी मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या दोन्ही साईडून लाटा येताना दिसतात. एक तिकडून येतात त्या बंगालच्या उपसागरामधून, हा समोरून आहे तो हिंदी महासागर, लाटा येतात, आणि इथून येतात त्या अरबी समुद्रात.
ये बघ काही भेटते मध्ये.
असे त्रिवेणी संगम झालेला आहे, 3 समुद्रांचा इथे मिलन झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
हो उंदीर मामा.
ये बा उठले 7 वाजता ना भाषा करतो भाई हो. हा बा. तर आता आम्ही आलोय ओल्ड धनुष्यकोडीला. हा रेल्वेचा लास्ट स्टॉप होता. इथे हा गाव होता एक धनुष्यकोडी. हा सुनामी नंतर पूर्ण उद्ध्वस्त झालेला होता. 1965 मध्ये सुनामी आली, त्याच्यानंतर पूर्ण एकदम हे केलेलं होतं. पण त्याचे स्ट्रक्चर अजून तसेच तसेच आहेत, तुम्ही पाहू शकता.
के माई शेटला आमचे मासा दिसले. पूर्ण शंख आपला शंख शिंपल्या यांच्यापासून बनलेले आहेत सर्व वस्तू. खूप छान आहे इथे. आणि हा पुढे बीच आहे धनुष्यकोडीचा, ओल्ड धनुष्यकोडीचा. तिकडे देखील स्ट्रक्चर आहे काहीतरी. इथे पूर्ण एक गाव होता, तो आज सुनामीनंतर उद्ध्वस्त झालेला होता, पाहू शकता तुम्ही. आणि हा समोर त्याचा बीच आहे. हा इथे धनुष्यकोडी स्टेशन होता,
पटऱ्या कुठं त्या?
इथून पूर्ण तो हे केलेला होता पटरीपासून.
तर धनुषकोडी फिरून झाल्यानंतर आता आम्ही आलो आहे बाकीची सर्व प्लेसेस करायला. तर चला तुम्हाला दाखवतो पुढे ते.
तर आता आम्ही आलोय पंचमुखी हनुमान मंदिराकडे. इथून आतमध्ये गेलतो तर पंचमुखी हनुमान मंदिर होता आणि राम सेतू बांधताना जी दगड वापरली होती ते देखील होते, पण त्यांनी काही व्हिडिओ वगैरे काढून नाही दिली आम्हाला, अलाउड नाही आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढायचा. तर ते सर्व बघितलं, पंचमुखी हनुमानाचं मंदिर घेतला आणि इथून पुढे आता निघतो डायरेक्ट हॉटेलकडे. हा भाऊ आमचा व्हिडिओवाला नुसता काल वाढले साऊथला येऊन त्यांचे सारखं झाले दमल्यान पोरा सगळी. आपली रिक्षा कुठे भाऊ ना?
हो, रिक्षा तिकडे
तिथे आहे ना? ठीक आहे, चला आल्यावर येऊ मग. चला रिक्षा पण आली आपली, चला जाऊ.
पंचमुखी हनुमान मंदिराच्याच राईट साईडला तुम्हाला भगवान नटराज यांचं मंदिर दिसेल आणि त्यामध्ये भव्य अशी मूर्ती आहे, सुंदर आहे, खूप छान आहे, बघण्यासारखी आहे. तर त्यामध्ये देखील तुम्ही जाऊ शकता. आणि पुढे थोडंसं चालत गेले की तुम्हाला राईट साईडलाच जे समुद्र मंथन झालेलं होतं त्यावेळेस जे काही म्हणजे जेवढं काय आहे त्याची सर्व कलाकृती तिथं दाखवलेली आहे. तो देखील एक मंदिर आहे, तिथे देखील तुम्ही प्लेसेसला जाऊ शकता.
हाऊस ऑफ कलाम, मुंबईच्या पाहुणी येल्या बरं. अब्दुल कलाम यांचं घर बघायला, हाऊस ऑफ कलाम. इथे अब्दुल कलाम यांचा जन्म झालेला होता आणि इथूनच ते शिकून मोठे शास्त्रज्ञ झालेले आहेत, विज्ञान. हाऊस ऑफ कलाम. चला मुंबईच्या आल्या पोरा बघायला, घर बघायला.
ठीक आहे ना.
ते रिक्षावाले होते, त्यांनी आम्हाला फुल सपोर्ट केला आणि खूप दाखवला आणि परत आणून इथं मंदिराजवळ सोडला. तर thank you, heads off.
त्यांचा नंबर.
त्यांचा नंबर पण घेऊन ठेवलेला आहे मी, ते नंबर बघू शकता तुम्ही आणि त्यांचा रिक्षा नंबर आहे. तर चला, त्याही चुना लावलेला आम्हाला, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, बघू शकता. तर चला भेटूया आपण पुढे. जायचं ना भाऊ?
जायचं.
जायचं नाही, यायचा परत रिटर्न.
तर फायनली आमचं आता रामेश्वरम पूर्ण फिरून झालेलं आहे. कार मध्ये बोलतो तर फायनली आमचं रामेश्वरम पूर्ण फिरून झालंय आणि आता इथून आम्ही निघणार आहोत कन्याकुमारीसाठी. तर भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. का रे, तुला मध्ये बोलायची सवय आहे का?
आता काही बोललो.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
ले चली.
हे बघा आणि आमचा सिंगर. चला रिक्षा बघा ना, डायरेक्ट चला स्टेशनला.
तर फायनली आमचं पूर्ण रामेश्वरम फिरून झालं आहे. खूप बघण्यासारखं आहे आणि खूप मजेदार आहे. तुम्ही देखील नक्की या. तर आता आम्ही निघतो कन्याकुमारीला. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.